नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मध्यरात्री सलमान, शाहरुख, आमिर खानच्या घरी कशासाठी? आमिर खान, शाहरुख खान आणि सलमान खान या बॉलिवूड इंडस्ट्रीमधील तीन मोठ्या कलाकारांना एकत्र पाहण्यासाठी चाहते नेहमीच आतुर असतात. मात्र चाहत्यांची ही इच्छा फार क्वचितच पूर्ण होताना दिसते. आमिर, शाहरुख आणि सलमान सहसा एकत्र येत नाहीत, पण जेव्हा ते येतात तेव्हा त्यांची जोरदार चर्चा होते. असंच काहीसं बुधवारी रात्री पाहायला मिळालं. बुधवारी रात्री तिन्ही खान एकत्र दिसले. शाहरुख खान, सलमान खान या दोघांना आमिरच्या घराबाहेर पाहिलं गेलं. मात्र हे तिघे अचानक असे एकत्र का आले असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. सलमान आणि शाहरुख असं मध्यरात्री आमिरच्या घरी का गेले होते असा सवालही नेटकरी विचारत आहेत. त्यामागचं कारण म्हणजे आमिर येत्या 14 मार्च रोजी त्याचा 60वा वाढदिवस साजरा करणार आहे. या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर सलमान आणि शाहरुख त्याच्या घरी पोहोचले होते. या दोघांनी आमिरच्या घरी त्याचा वाढदिवस साजरा केला. कडक सुरक्षेत सलमान आमिरच्या घरी पोहोचलेला होता, तर शाहरुखनं पापाराजींपासून चेहरा लपवत तिथून हळूच काढता पाय घेतला. बर्थडे सेलिब्रेशन नंतर आमिर सलमानला गाडीपर्यंत सोडायला बाहेर आला होता, तेव्हा पापाराजींनी त्यांचा व्हिडिओ शूट केला.